मदत आणि पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील हे परभणी जिल्ह्याच्या दौऱ्यावर असून अ, नुकसानग्रस्त भागाची त्यांनी आज पाहणी केली आहे. साहेब, तुम्ही नुकसानग्रस्त भागाची सगळ्या पाहणी केली जिल्ह्यामध्ये, एकूण काय चित्र दिसतंय?
नाही, आता मी सकाळपासून काही ठिकाणांना भेटी दिल्या. एकूणच हे सगळं बघितलं तर असं लक्षात येतं आहे की अतिवृष्टीमुळं शेतांचं आणि पिकांचं नुकसान झालेलंच आहे. त्याबरोबर नद्या असतील, म्हणजे गोदावरीसारखी नदी असेल, त्या गोदावरीच्या उपनद्या असतील, ओढे नाले असतील, यामध्ये सुद्धा प्रचंड प्रमाणामध्ये पाणी येऊन लोकांची पिकं पाण्याखाली गेली, काही गावांना पाण्याने वेढा दिला आणि त्यामुळं फार मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान हे एकूणच मराठवाड्यात झाले. म्हणजे हे जी परिस्थिती आहे ही बऱ्यापैकी मराठवाड्यात सर्वदूर ही परिस्थिती आपल्याला बघायला मिळते आणि निश्चितपणानं या सर्व मग शेतकऱ्यांची शेतजमीन असेल, अगदी जमिनी शेतकऱ्यांच्या खरवडून गेल्या असतील, घरांची हानी असेल, मनुष्यहानी असेल, जनावरांची हानी झाली असेल, दुकानं असतील, संसारोपयोगी भांडी असतील, या सगळ्यांना गोठे असतील जनावरांचे, या सगळ्यांना मदत आम्ही त्या ठिकाणी देणार आहोत. यामध्ये शेती आणि खरडून गेलेली म्हणजे शेतीचं पीक आणि खरडून गेलेली शेती याला मदत राज्य सरकारच्या माध्यमातून आम्ही करणार आहे, कारण हे प्रस्ताव राज्याकडे येतात, विभागाकडं, आणि मग आमचा विभाग त्या संदर्भात मदत करतो. परंतु मृत व्यक्ती, जनावरं, घरं, दुकानं, संसारोपयोगी वस्तू यांना मदत हे अधिकार आम्ही जिल्हा स्तरावर कलेक्टरना दिलेले आहेत. आणि हे देण्यामागचा उद्देशच हा की ताबडतोब लोकांना ती मदत मिळावी याकरता हा निर्णय राज्य सरकारनं किंवा आमच्या विभागानं घेतलेला आहे. म्हणजे पूर्वी घरांना मदत अगदी अलीकडंपर्यंत घरांना मदतीचे प्रस्ताव राज्याकडे यायचे, परंतु दीड महिन्यापूर्वी या संदर्भातला निकाल आम्ही घेतला आणि तेही अधिकार आम्ही कलेक्टरना देऊन टाकले. कारण एखाद्याची भिंत पडली तर तो माणूस काही सरकारच्या मदतीची काही महिनाभर वाट बघत बसत नाही, तो ताबडतोब कुठून तरी पैसे, परिस्थिती नसली तरी उसने आणल, काय आणल आणि ती घराची भिंत तो लगेच बांधेल, कारण उघड्यावर तर किती वेळ माणूस थांबणार. त्यामुळं तेही अधिकार आम्ही आता जिल्हाधिकाऱ्यांना दिलेले आहेत. त्यामुळं निश्चितपणानं या स्थानिक पातळीवर, जिल्हा पातळीवर जी जी मदत शासनाने निर्देश दिलेत त्या पद्धतीनं लोकांना ती मदतही होईल आणि राज्य सरकारकडे जे पंचनामे होऊन प्रस्ताव येतील त्याची मदतसुद्धा आम्ही ताबडतोब देऊ. याच्यापूर्वी जून, जुलै, ऑगस्ट महिन्यापर्यंतचे एकशे अठ्ठावीस कोटी रुपये परभणी जिल्ह्याला आम्ही याच्यापूर्वी वर्ग केलेत. आता नव्यानं जे काही पंचनामे आता येतील, कारण पाऊस काल आजच उघडला आहे, हा खरीप नाही, मुळामध्ये अगदी बरोबर आहे, बरोबर आहे.
हा, साहेब, हा हंगाम तर गेलाच आहे, पण पुढच्या हंगामावर सुद्धा संकट आहे आणि त्यामध्ये अ, जे विम्याचे ट्रिगर बदलले त्यामुळे शेतकऱ्यांना त्याचा काहीच फायदा होत नाही असं दिसतंय.
मुळामध्ये खरीप हंगाम हाच कुटुंबाचा खऱ्या अर्थानं एक संसाराचा आधार असतो आणि खरीपच एकूण गेल्यामुळं शेतकरी खूप हवालदिल झालेला आहे आणि याची जाण शासनाला निश्चितपणानं आहे. आज कालही आपण बघितलं, राज्याचे मुख्यमंत्री महोदय असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय असतील, राज्याचे सगळे मंत्री असतील, आम्ही सगळेच जण फील्डवर आहे. याचं कारणच ते की ही जी भीषणताच इतकी आहे, त्यामुळं सगळेजण आता फील्डवर आहेत आणि निश्चितपणानं शेतकऱ्यांचा हिताचाच निर्णय उद्या सरकार घेईल एवढं मी आपल्याला सांगू इच्छितो.
साहेब, पंजाबमध्ये जी परिस्थिती आहे तशीच परिस्थिती तुम्हाला मराठवाड्यातील नदीकाठच्या अ, परिसरात दिसते. पंजाब सरकार वीस हजार रुपये एकरी मदत देते आणि आपण हेक्टरमध्येच अडकलेलो आहोत.
नाही, ठीक आहे ना, आपण हेक्टरमध्ये अडकलं नाही. एन डी आर एफचे जे निकष आहेत त्या निकषामध्ये आपण लोकांना मदत देतो, त्याच्यापेक्षा तर काही कमी मदत आपण देत नाही. परंतु मी आता बघतोय, ऐका ना, नाही नाही, एन डी आर एफ स पंजाब सरकारनं कदाचित, मला माहीत नाही, आपल्याकडून मला कळते, मला माहीत नाही पंजाब सरकारनं काय निकाल घेतला आहे, परंतु आपण एन डी आर एफचे जे निकष आहेत त्या निकषानुसारच मदत देतो आहे.
हे एन डी आर एफचे निकष पंजाब हे करत नाही का सर?
परंतु आज फिरत असताना अनेक ठिकाणी कोण पन्नास हजाराची मागणी करते, कोण तीसची करते, कोण पंचवीसची करते. आता ही सगळी मागणी आणि एकूणच सगळी परिस्थिती ही मंत्रिमंडळाच्या बैठकीसमोर मांडली जाईल आणि योग्य ती मदत ही लोकांना केली जाईल, एवढंच आपल्या निमित्तानं मी सांगू इच्छितो.
एन डी आर एफचे निकष आहेत हे आम्हालाही मान्य आहे, परंतु राज्य सरकार विशेष भूमिका घेऊन काही वेगळं पॅकेज जाहीर करणार आहे का?
मी आपल्याला साहेब
कारण शेती शेती सो शेतीसोबत जर तुम्ही आता ज्या रस्त्यांनी आलात त्या रस्त्यांची परिस्थिती तशीच आहे, जनावर वाहून गेलेले आहेत, घरांचं नुकसान आहे.
नाही, ज्या रस्त्यानं आलोय तो रस्ता काही पावसामुळे नाही आत्ता खराब झाला.
नाही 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 मी तसं रस्त्यांची परिस्थिती सांगतो जिल्ह्यातल्या की
हां हाय बरं का, ऐकून घ्या. मुळामध्ये शेती मी आपल्याला सांगितलं, घरं, जनावरं, मृत व्यक्ती, दुकानं, झोपड्या या सगळ्यांना मदत आम्ही देतोय. त्याबरोबर मग ग्रामीण मार्ग असतील, इतर जिल्हा मार्ग असतील, जिल्हा प्रमुख जिल्हा मार्ग असतील, स्टेट हायवे असतील, यांनासुद्धा राज्य सरकार पैसे देईल. एफ डी आरचं हेड आहे, रिकव्हरी आणि रिकन्स्ट्रक्शनचं माझ्या विभागाचं हेड आहे. त्या माध्यमातून आम्ही काही ग्रामीण मार्ग, इतर जिल्हा मार्ग, मोऱ्या, पूल, शाळा, अंगणवाड्या या सगळ्यांना मदत आम्ही त्या हेडमधनं देऊ शकतो.
कधीपर्यंत मिळेल शेतकऱ्यांच्या हातामध्ये प्रत्यक्ष मदत?
प्रस्ताव नाही, प्र ऐका ना, ऐकू, दिवाळीच्या आतमध्ये सगळ्या शेतकऱ्यांना मदत मिळेल.
कारण दसरा आलेला आहे, आता काही दिवसानंतर दिवाळी पण आहे.
पंचनामे आम्ही जिथं प्रत्यक्ष शेतकरी शेतीवर शेतावर जाता येत नाही त्या ठिकाणी ड्रोनमार्फत असेल किंवा शेतकऱ्यानं स्वतःच्या शेताचा मोबाईलमधनं जरी फोटो काढला आणि तो जरी संबंधित अधिकाऱ्यांच्या जर दिला तर तीही तोही हे ग्राह्य धरलं जाईल आणि त्या पद्धतीनं मदत केली जाईल.
जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी देखील आहेत आपल्यासोबत.
माझा एक प्रश्न शेतकऱ्याच्या निगडीचा आहे.
अ, आप- अ, तुमची मागणी काय राहील, कशा पद्धतीने मदत राहील, मदतीची
तर शेतकऱ्यांनी जे पीक विमा
इथे स्थानिक
मागणी?
भरलेला आहे,
हो,
स्थानिक आमदार आहेत त्यांना
त्या पीक विम्याच्यासाठी शेतकऱ्यांना आपण काय व्यवस्था करणार?
दोन मिनिटं, दोन मिनिटं या नाही.
कारण
मंत्र्या
हे विषय
कंपनी पीक विमा ग्राह्य
मंत्र्यांकडे नाही, मं-
स्थानिक आमदार आहेत,
धरणार
ऐका,
तुम्ही द्या उत्तर.
मंत्र्यांकडे अ, मागणी कशा पद्धतीची राहील तुमची एकरी हेक्टरी?
हे मुळामध्ये हा विषय माझा नाही.
मागणी मी आणि राजेश विटेकर आम्ही दोन्ही आमदारांनी अजितदादांना आम्ही भेटलो, उपमुख्यमंत्र्यांना, आणि भेटून आम्ही मागणी केलेली आहे की पंचवीस हजार रुपये जे आहे ते हेक्टरी आणि फळबागाला आम्ही खरीपाच्या पिकाला पंचवीस हजार आणि फळबागाला आम्ही पन्नास हजार रुपयाची मागणी केलेली आहे.
पीक विम्याचा विषय हा कृषी विभागाचा आहे. कृषी विभाग या संदर्भामध्ये नवीन धोरण काहीतरी आता आणतंय. मी आपली भावना म्हणजे ही बरोबर आहे, सूचना म्हणा भावना म्हणा, ते मी कृषी मंत्र्यांच्या आणि मंत्रिमंडळासमोर मांडेल की बाबा ठिकठिकाणी हा प्रश्न विचारला.
आणि नंतर आता काल परवा गेल्याच्यानंतर आणखीन आम्ही वेगळी मागणी केली सी एमला की हा म्हणजे पूर्ण हे जे पूर्ण आता मराठवाडा आहे, मराठवाड्यामध्ये इतकं पाणी झालं आहे की त्यांनी ओला दुष्काळ जाहीर करावा अशी आम्ही दोघांनी मिळून मागणी केलेली आहे.
साहेब, तुम्ही आता या रस्त्याने आले, तो रस्ता त्याचं टेंडर चारदा झाले, कारण सी एम जी एस वायला वीस टक्के बिलोना रेट आहे, त्याच्यामुळे चारदा कोणी टेंडरच घेत नाही.
वेळ का लागते ओला दुष्काळ जाहीर व्हायला मग?
मग एक तर तुम्हाला त्या डी एस आरला
कारण तुम्ही सत्तेमध्ये आहात
नाही, आता
इक्वॅलंट
दोघे.
नाही वेळ लागण्याचं
आणण्यासाठी वीस टक्के अबावचं
नाही साहेब, मुळामध्ये काय होतं आता ई टेंडरिंग प्रोसेस आपण अवलंबली गव्हर्नमेंट.
लागत नाही आहे, थोडा वेळ आपण जो लागतो म्हणताय, पण आजच आपण बघितलं आता पाऊस सगळा झाला आहे, आता सगळे मंत्री फिरतायत सगळीकडं, हे
नाही, नाही, पण ते डी एस आर
ऐकून घ्या, आता डी एस आरच्या दराप्रमाणे आपण एस्टिमेट करतो, परंतु काही
सगळे जाऊन एकदा बसतील, कॅबिनेटमध्ये बसतील, विचार करतील आणि त्याच्यानंतर निर्णय घेतील.
एन डी आर एफचे निकष बदलण्याची वेळ आली आहे असं वाटतं आता सध्या, कारण
कॉन्ट्रॅक्टर बिलोमध्ये टेंडर भरतात, का भरतात ते आम्हाला
नक्की आली, आम्ही आम्ही तशी
किती वर्षापासून तेच.
नाही नाही सी एम जी एस वायचा जो रेट आहे
विनंती केलेली आहे.
आणि मग ते काम मिळवण्याकरता बिलो
ना,
निश्चित ते निष्कर्ष बदलायची वेळ आहे, ही शेतकऱ्यावर वेळ आहे आणि शेतकऱ्याला जे आम्ही मोबदला पंचवीस हजार खरीपाच्या पिकाला आणि पन्नास हजार फळबागाला हे दिला पाहिजे आणि ओला दस ओला
टेंडर भरलं खूपच की मग ते अशा पद्धतीनं मग त्याची क्वालिटीही राहत नाही आणि कामही लवकर
सी एम जी एस वायचे
दुष्काळ जाहीर केला पाहिजे.
एकूण जी परिस्थिती आहे, कर्जमाफी
रेटच वीस टक्के बिलो आहेत
नाही.
द्यावी असं वाटतं का?
त्याच्यामुळे त्याचं कोणी काम नाही.
नाही
कर्जमाफीच्या
चारदा रिटेंडर झालं
साहेब, माझ्याकडे सी एम जी एस वायचे रस्ते होत आहेत, माझ्याकडे पी एम जी एस वायचे रस्ते होत आहेत.
बद्दलचा मोठा निर्णय लवकरात लवकर राज्यस्तरावर होईल अशा पद्धतीची रचना आणि अशा पद्धतीची पूर्ण तयारी त्यांच्या माध्यमातून केली जात आहे, असं वारंवार आदरणीय
जो डी एस आर चालू आहे तोच डी एस आर करावा लागतो.
त्यांचं बी अँड सीच्या डी आर.
जो ऐका, पी डब्ल्यू डीचा बी एन सीचा जो जार आहे तोच ॲप्लिकेबल आहे.
मुख्यमंत्री आहेत, आदरणीय दादा, आदरणीय एकनाथ शिंदे साहेब वारंवार आपल्याला सांगत आहेत.
असं काय
एकूणच झालेल्या नुकसानीचे पंचनामे करून शेतकऱ्यांना लवकरात लवकर मदत देण्यात येईल आणि शेतकऱ्यांची दिवाळी गोड करू असा शब्द मंत्री महोदयांनी दिला आहे.
बरं.
Vishal Mane, news eighteen Lokmat, Parbhani.